मला ना दुकानात गेल्या गेल्या हे मुखवटे एकदम असे छान वाटले आणि लगेच पाहता क्षणी असे घ्यावा असे वाटले. आता हे जे मुखवटे आहे ते माझ्या भावानी आणि वहिनीने आधीच चॉईस केलेले होते, त्यांना पण आवडले, पण मला पण खूप आवडले. आता हे जे आहे एक ही पेंट केलेली महालक्ष्मी आहे आणि ही पेंट न केलेल्या हे दोन्ही मुखवटे एकच आहे. आता ही माझी बहीण मागच्या वेळेस तिला मी म्हटलं होते मला महालक्ष्मी दे, पण काहींचं असं म्हणणं आलं की महालक्ष्मी ह्या आईकडून किंवा भावाकडूनच घेत्या, पहिल्यांदा ज्यावेळेस घेत्या त्यावेळेस त्या आईकडून किंवा भावाकडूनच घेत्या असं. आणि तिची मागच्या वेळेस ती पण म्हटली लगेच का मी देते म्हणून, पण मग त्यावेळेस त्यावेळेस आणल्या नाही. आणि ह्यावेळेस असं काहींचं असं म्हणणं आलं की भावाकडून किंवा आईकडून घेत्या, मग भाऊ पण म्हटला मी देतो. आता बाळ बाळ घ्यायचे, मग आता माझ्या बहिणीला म्हटलं मग तू बाळ दे, ती म्हटली बाळ घेताना. आता बाळ पण इतके छान होते, त्या दुकानात गेलो तिथं महालक्ष्मीचे मुखवटे, बॉडी, म्हणजे आपल्याला जेवढं महालक्ष्मीचं सामान किंवा गणपतीचं तेवढं पूजाचे साहित्य तिथं होतं. आता बाळ पण इतके छान दिसत होते की तिला पण वाटत होतं नेमकं कोणतं घ्यावा. बाळ घेताना एक मुलगा आणि एक मुलगी असं घ्यावं घ्यावं लागतं. आता ती म्हणत होती जास्त मोठे घ्यायचे, हे बाळ हे पण बाळा म्हणजे बाळच दिसले पाहिजेत म्हणून जास्त मोठेही नाही. या इथे महालक्ष्मींचे मुखवटे आणि बाळ आहे, मग बाळ हे जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही घेतले, त्यांचा स्टँड आणि त्यांच्या बॉड्या पण घेतलेल्या आहे लगेचच. आता ह्या महालक्ष्म्या कधी आणायच्या तर गणपती बसायच्या दिवशी त्या आता तिकडून भाऊ वहिनी आणि बहीण बहीण आणि मेवणा ते घेऊन येतील. आता तोही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे त्या कशा आणायच्या, त्यांची पूजा कशी, तेही सगळं बघायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ही या ज्या आहे दोन पद्धतीच्या बाळांच्या बॉड्या आहे, या पद्धतीने बाळांचा जो मुकुट आहे तो लावून दाखवत आहे. आणि बाळही खूप छान असे बाळही तिथं होते. मग भावानी महालक्ष्मीचे मुकुटे आणि बाकीचं जे काय असतं ते द्यावं लागतं. पहिल्यांदा ज्या महालक्ष्मी आपल्याकडे आणत्या ते भाऊ देणार. आणि आता ही बहीण हे जे बाळ घेत आहे, बाळांमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असे बाळ घेतलेले आहे. जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही. आता जे बाळ किंवा मुखवटे घेतो आता वेगवेगळी ज्याची प ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, म्हणजे तांब कोणाचे पितळी मुखवटे असत्या किंवा शाडूचे मुखवटे असत्या. आता आमच्या तिथं पितळी मुखवटे म्हणून पितळी असे मुखवटे घेतलेले आहे. आणि जे आधी दाखवले ना तेच मुखवटे घेतलेले. आता तुम्हीही नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडले की नाही.
या दुकानामध्ये सगळ्या पद्धती म्हणजे सगळं महालक्ष्मीचे जसं सामान होतं. आता ह्या ज्या मागच्या दिसत आहे त्या महालक्ष्मीच्या बॉड्या आहे आणि जी आधी दाखवली आता ही इकडची आहे ती बॉडी, ती बाळांची बॉडी. हे जे काले खाली आहे ते स्टँड आहे. या ठिकाणी म्हणजे जे शोसाठी साहित्य ठेवतो ते साहित्य पण तिथं ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने हे एकदम छान असे मुकुटे.